भाऊंना आता बरेचसे मान्यवरांनी सांगितलं की आंदोलनाला ट्रोल केलं जातंय, ट्रोल केलं जातंय. अहो, आंदोलन एवढं सक्सेसफुल झालं, 31 वर्षानंतर पहिल्यांदा शेतकरी एका मोठीखाली बांधले गेले, एका ताकदीने लढले. हे सर्व राज्यकर्त्यांच्या पोटात दुखत आहे आणि ते दुखत असताना ते रिकामे धंदे करताय. भाऊ, आज मी एक फोटो तुम्हाला सर्वांना दाखवण्याची एक ही इच्छा आहे माझी की याच्यामध्ये जे आहे वरती बळीराजाचा फोटो आहे आणि खाली बच्चू भाऊंचा फोटो आहे. भाऊ, असे ट्रोल करणारे किती गेलेत. तुम्ही शेतकऱ्यांच्या आणि म्हणजे घरातल्या देवाऱ्यापर्यंत तुमचा फोटो शेतकऱ्यांनी लावलेला आहे. त्याच्यामुळे ट्रोल करणाऱ्यांना आपण महत्त्व द्यायचं नाही असं मला वाटतं. आणि ही जी चळवळ आहे, ही चळवळ अजून आपल्याला मोठ्या जोमाने उभी करावी लागणार आहे. आणि आता या येणाऱ्या काळामध्ये अजून 30 जूनपर्यंत जे काही कर्जमाफीचे जे आहे ते नियोजन आपल्याला आपल्या माध्यमाने करावं लागणार आहे. आणि याच्यासाठी आमच्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आम्ही पण आपल्यासोबतच आहोत, आंदोलनात पण होतो आणि याच्या पुढे पण राहणार आहोत. आणि आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या ज्या वेळेस आंदोलन असतं भाऊ, जे ट्रोल करणारे लोक आहेत ना, हे टीव्हीच्या समोर बसून आपल्याला SMS करतात आणि तिथे कमेंट्स लिहितात की असं केलं तसं केलं. अरे येड्यांनो, तुमची लायकी कराय, तुम्ही शिलगाना तिथे नागपूरला तर पडले नाही, तिथे तुमची दानच झाली नाही. घरी घरी बसून रिमोटच्या हातात घेऊन तुम्ही काय मोठे का करताय? या लोकांना आपण जे महत्त्व देतोय ते अजिबात देऊ नका असं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि आपलं काम किती यांनी ट्रोल केलं, किती काय केलं, आपण अविरतपणे करणार आहोत एवढंच बोलतो. यांनी 1 मिनिटाचा कालावधी दिला, त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र.